सर्वांना नमस्कार. माझे नाव तन्वी यशवंत राणे, इयत्ता नववी, शाळा वीरेश्वर विद्यालय विरसई. माझ्या आजच्या वक्तृत्वाचे विषय आहे लेक वाचवा देश वाचवा. ज्या माऊलीच्या कुशीतून या स्वराज्याचा जन्म झाला त्या राष्ट्रमाता, त्या राज्यमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाचे आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्रियांच्या शिक्षणासाठी, स्त्रियांच्या हक्कासाठी आणि स्त्रियांच्या सन्मानासाठी ज्या आदिमायेने, ज्या आदिशक्तीने लढा दिला त्या रणरागिणींना, त्या आदिमायेंना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या साश्रू नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्याआड ओढू नको साई, काळाच्या पडद्याआड ओढू नको साई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. ही आर्त पुकारायला त्या गर्भातल्या मुलीची, जिला आतही सोसावं लागतं आणि बाहेरही सोसावं लागतं. मला सांगा, आपण खरंच इतके निर्दयी झालो आहोत का? आई पाहिजे, ताई पाहिजे, आजी पाहिजे, मैत्रीण देखील पाहिजे. मग मला सांगा, तुम्हाला मुलगी का नको? हाच तर आजच्या काळाचा गंभीर विषय आहे. लेक वाचवा लेक शिकवा, लेक वाचवा लेक शिकवा, मुलगी शिकली प्रगती झाली, हे बोधवाक्य तर आपण लहानपणापासूनच ऐकत आलो आहोत. पण जर जर एखादी मुलगी शिकली तर ती एक कुटुंब शिकवू शकते. जर एखादी मुलगी शिकली तर ती एक समाज सुधारू शकते. आणि समाजामध्ये आणि या देशामध्ये स्त्रीनं शिकलंच पाहिजे. शिकलेली आई घरादाराला पुढे नेते, शिकलेली आई ही घरादाराला पुढे नेते. हे ऐकायला किती गोड आणि किती छान वाटतं. पण मला सांगा, घरादाराचा वंश पुढे नेणारी ती भविष्यातील आई आज आपण या गर्भातच मारून टाकतोय. आज स्त्रीलिंग निदान होऊन गर्भामध्ये गर्भहत्या होताना आज आपण पाहतच आलोय. आणि म्हणूनच या गोड वंशाच्या दिवांना या गोड वंशाच्या दिव्यांना, या गोड वंशाच्या पणत्या भेटणं हे शक्य नाही तर अशक्य झाले आहे. ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रावर, या महाराष्ट्रावरच नाही तर संपूर्ण भारतावर ओढावत चाललेली आहे. ती म्हणजे या गोड वंशाच्या दिव्यांना, या गोड वंशाच्या पणती न भेटणं. कुचलू नका हो या कळांना, कुचलू नका हो या कळांना, उमलू द्या हो या फुलांना, कुचलू नका हो या कळांना, उमलू द्या हो या फुलांना. जाणूनी मर्म बालिकेचा, जाणूनी मर्म बालिकेचा, जाणूनी धर्म मानवाचा, कन्येस पुत्र माना, सारथी या जीवनाचा, सारथी या जीवनाचा. मला सांगा, या समाजामध्ये स्त्री पुरुष समानता असं म्हटलं जातं, पण मला सांगा, त्या स्त्रीला, त्या महिलेला तिचा मान, तिचा सन्मान हा मिळत आहे का?
कायम विखारी आणि अपेक्षित नजरेनं तिची फक्त अविचारच होत चालले. अगदी गर्भात असल्यापासून देखील त्या स्त्रीचं मन हे अतिशय विखर आणि अस्थिर आहे. मला सांगा, या समाजामध्ये प्रत्येक घटकाने विचार केला पाहिजे की आपण सुद्धा कुठल्या ना कुठल्या तरी आईच्याच पोटी जन्म घेतलाय, आपली सुद्धा आईच आहे. मग मला सांगा, मुलगी नको हा भेद कशासाठी? आज कित्येक दवाखान्यांमध्ये मुली जन्माला आल्यामुळे त्या दवाखान्यांमधील प्रत्येक पालकाचा संपूर्ण खर्च तिथे माफ केला जातो. तर काही दवाखान्यांमध्ये तर मुलगी जन्माला आली म्हणून तिथे आनंदोत्सवही साजरा करतात. काही वर्ष झाली, पंकजाताई मुंडे यांनी तर प्रत्येक पालकास एक मुलगी जन्माला असेल तर तिला एक लाख रुपये देऊ केलेत. अशी मनाने चांगली सुद्धा या समाजामध्ये माणसं राहतात. तर काही माणसं अशी असतात की आमदार खासदार यांच्यासारखी अशी माणसं असतात की ती म्हणतात, तुम्हाला जर ती मुलगी आवडत असेल ना, आम्हाला आत्ताच्या आत्ता सांगा, आम्ही तुम्हाला ती मुलगी उचलून देण्यास पटकन मदत करतो. अशी मनाने दारिद्र्य.